second day आणि आज आम्ही यांना पिक करायला आलोय आणि आज आम्ही चाललो शिवनेरीला.
पिक करायला आलेले आहे.
अगं, सगळ्यांनी ड्रेस घातले. नाही, जीन्स आणि टॉप. मीच पंजाबी ड्रेस घातला.
मग शिवनेरीला तिने पण घातलं होतं, पण आपल्याला लेण्याद्रीला जायचं ना, शिवनेरीला जायचं.
काय अडचण नाही, चल.
जायचं म्हणून मग मी चेंज केलं परत.
काय अडचण नाही.
Why you taken this पत्रावळी and all?
ये धरा.
जाऊ दे, ठीक आहे, नॉर्मल आहे तुझं, चांगलं दिसतं.
तर मित्रांनो, स्वागत आहे आमचं सेकंड डे जुन्नर एक्सप्लोरसाठी and we are now heading towards Shivneri.
वहिनी.
तर बघत राहा आमचा असाच fun loving four couples video. तर मित्रांनो, आज आम्ही थांबलोय ब्रेकफास्ट मिसळ खाण्यासाठी. त्याची खूप छान अशी मिसळ आहे.
हाय
हाय हाय हाय.
एवढं नाही बायको.
अशी झणझणीत अशी मिसळ आम्ही आज घेतली आहे आणि आमचे चार लोक तिकडे बसले आणि आम्ही चार लोक इकडे बसलोय. श्रीकांत, कशी आहे मिसळ? तर मित्रांनो, आज पण पाऊस खूप आहे आणि शिवनेरीच्या पायथ्याशी आम्ही थांबलोय
पिशवी इकडे तिकडे तू अशी घडी करून टाकून दाखवतो मी. कस काय होईल त्याची?
जरांगे.
आणि आमचे छत्री, रेनकोट विशालने घेतले आणि
तिकडे जाईल तिकडे पाऊसच येतोय.
हा ना, आपलं आहे ना, माथेरानला पण आम्ही गेलो, पाऊसच पाऊस.
आमच्या ऋषाली वहिनी विथ ध्वनीत
लोणावळा गेलो, पाऊसच पाऊस.
त्याला टोपी काढायची.
आणि आमच्या सगळ्यात भारी वहिनी निकिता वहिनी
शबास.
पार्टी चेंज करतो का लगेच?
बघा.
आणि ही माझी धर्मपत्नी
धर्म.
आणि हा आमचा श्रीकांत. आणि आता तुम्हाला सांगतो मित्रांनो, आम्ही काय करायचं माहिती आहे का?
काय आहे असं? ही माझी धर्मपत्नी, हा आमचा श्रीकांत.
मित्रांनो, आता आम्ही आलोय, पाऊस काय थांबत नव्हता, त्यामुळे बघा असे असे सगळे रेनकोट घालून आमच्या धर्मपत्नी आणि आम्ही छत्री घेऊन चाललोय.
अरे व्लॉगच सगळा खराब केला असतो. किल्ल्यावर चालून दार हा, ते रेनकोट का बरी घेताय?
आणि निकिता वहिनी खूपच खुश आहेत.
रेनकोट घाली,
रेनकोट वर घेताय आणि ड्रेस खाली ठेवताय.
रेनकोट ओला नाही झाला पाहिजे.
रेनकोट वरला नका होऊन देऊ. आणि
एकदम छान.
पाऊस थांबलेला आहे
Is the best.
अरे मग कर ना विचार कर पहिलं घेणार त्यापेक्षा.
आणि एक कपल भांडण थोडं थोडं चालू आहे.
भांडण नाही रे, प्रेम आहे.
तेच तर प्रेम आहे.
पाऊस आहे पण वरती छोट्या लय पाऊस आहे.
आहे.
तुम्ही एवढ्या छोट्या बाळांना घेऊन चाललाय. आमची मोठी मोठी पळत गेल्या, ती कशी आणल्यात आम्हाला माहिती.
हा,
आणि चिखल आहे सगळं तिकडं, असं नाहीये. बघा, तुम्हाला जोपर्यंत शक्य होतंय तोपर्यंत जावा.
Yes thank you.
थोडं मधून जर नाही झालं तर येऊ माघारी,
आम्ही
अहो, नॉर्मली जास्त पाऊस पडत नाही, पाऊस थांबला आता.
नाही तर मग माघारी येऊ, काय अडचण नाही.
तिकडे लय पाऊस आहे.
जुन्नर हा थांब.
तिथं आपल्याला वाटतंय तसं.
ठीक आहे, थोडस जातो जिथपर्यंत जाता येईल तिथं, नाही ना माघारी येऊ.
तुम्हाला जेवढं बाळ आहेत म्हणून तसं तुम्हाला मग काय नव्हतं तो
हो, नाही ना.
हा हा
प्रॉब्लेम. छोटी बाळ आहेत म्हणून.
बरोबर आहे त्यांचं म्हणणं, पण छोटं बाळ
Thank you, thank you.
बरोबर आहे, बरोबर. चला, thank you.
चला, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी.
हे बघ रे.
<laughs> याच ध्वनीत चलो तर आता
तू यार एक काम कर.
तर मित्रांनो हे बघा शिवनेरी किल्ला, आपण तुम्ही गाडी पार्क करू शकता खाली आणि हे असं जाण्यासाठी पायऱ्या आहेत, खूप छान. हा पहिला दरवाजा आहे. अँड मित्रांनो पहिला हा दरवाजा महादरवाजा आहे आणि इथे थोडी इन्फॉर्मेशन दिली आहे आणि खूप सुंदर असं कन्स्ट्रक्शन आहे. बघा मित्रांनो शिवनेरी किल्ल्याचं सुंदर असं व्ह्यू. हे वडज डॅमचं पाणी खूप असं छान दिसतंय आणि जी सुंदरता आहे इथनं बघायची ती पावसाळ्यामुळे खूपच छान झाली आहे. आणि आमचा विशाल याने रेनकोट वगैरे सगळं काढले आणि आमची काही कंपनी कुठे गेली आहे त्या सॉरी पुढे गेली आहे आणि त्यांना मी बोललो होतो पाऊस थांबेल, ट्रस्ट मी. पण हे बघ विशाल इकडे फोटो काढू शकतो मस्त.
नाही, ते आपण करू.
हे
चला, पुढे जाऊ सगळ्यांसमोर. कालच्या याच्यावर होतो आम्ही.
बघा यस, किती सुंदर असा शिवनेरी किल्ला आहे. नक्कीच मित्रांनो व्हिजिट द्या. विशाल हा अमन अहिल्यानगरचा आहे, सॉरी. तर विशाल तुला कसं वाटलं, कसा किल्ला आहे हा शिवनेरी?
अहिल्यानगर एक नंबर किल्ला आहे. आता तर मी पहिलं तर आता सुरुवात आहे, पण जितकं पण बघितलं त्याच्यात हा खूप म्हणजे खरंच सह्याद्रीचं म्हणतो ना आपण, सोनं आहे सोनं.
<laughs> सह्याद्री नाही, this is fort.
हो, सह्याद्री सोनं आहे.
Sahyadri रांग नाही, आपण सह्याद्री रांगला काल गेलो होतो नाणेघाट.
अच्छा,
बघा
मग ते कट केलं, मग ते कट.
हा बघ सुंदर असं गार्डन आणि नेहमी मेंटेन ठेवलं जातं. आम्ही खूप वेळा कॉलेजला होतो त्यावेळेस इकडे यायचो आणि ह्या सुंदर अशा शांत ठिकाणी खूप टाइम स्पेंड करायचो. जास्त वरूनच होतात आम्ही इथंच यायचो. मस्त गार्डन किती मस्त वाटते बघ, हवा ब्रीज बघ कशी मस्त येते.
हा, छान आहे गार्डन.
तर अशा प्रकारे आमची अर्धी टीम गेली पुढे आणि आम्ही मस्तपैकी एन्जॉय करत चाललोय आणि नजाऱ्याचा लुत्फ घेत चाललोय.
त्याच्यामुळे आज त्यांना
ते खूपच पुढे गेलेत वाटतं, त्यांना फोन कर रे विशाल. तर बघा शिवनेरी किल्ला मित्रांनो, it's too much fun here. Stall वगैरे तर असाच I think मला वाटतं बंद केल्यात का, I think पावसामुळे पण नसतील, I don't know. पण स्टॉल आता खाली काय माहिती, वर जाईपर्यंत कळत आता. बघा किती छान आहे परिसर. मग मित्रांनो माझ्या मागे व्ह्यू कसा आहे बघा व्ह्यू. आज चांगलाच क्राऊड आहे, आज शुक्रवार आहे.
महाराज कसं करते असती हो? चालू एक मिनिट.
संगमनेरचे दादा भेटले. नाव काय तुमचं?
प्रतीक शिर्के.
कसं वाटलं किल्ला?
एक नंबर, एक नंबर.
हा,
कसा बांधला असेल 400 वर्षापूर्वी.
येस, मेंटेन ठेवला. ॲक्च्युली हा किल्ला सगळ्यात जास्त मेंटेन किल्ला आहे आपलं जुन्नर. आता I think one विभाग जुन्नर खूप चांगला मेंटेन ठेवत आहे किल्ला.
क्लीननेस पण खूप जास्त आहे, स्वच्छता पण.
Yes yes yes
चला.
yes. Snehuviharvlogs टाका. बघा, ही आमची टीम आधीच आली होती पुढे आणि विशाल आणि मी फोटोग्राफी करत होतो तुमची.
नाही हो,
ते वेगळे आहेत रे.
ते वेगळे आहेत. ते ना.
स्नेह, कसं आहे वातावरण?
मस्त आहे. पाऊस थांबला आता.
पाऊस थांबणारच होता, किती वेळ पडतो.
ते बटनवरच लक्ष आहे.
उभा नको राहू तिथं. मग आपल्याला दोन फोटोसाठी आपण आपलं हे नाही करायचं.
ते बघ
वणीच्या हातात दे.
अरे छत्री उघडून काढा यार फोटो. अरे यार, हवा एवढी येते ना, उलटी जाईल तिकडे.
मित्रांनो, आम्ही खूप चांगला फोटोशूट केलाय या लोकेशनला.
ते काल जाऊन मारलेलं काहीतरी माझ्या जीवनातली सगळ्यात मोठी काय बोलला होता
काय
दर्द आहे दर्द.
दर्द, हा त्याच्याबद्दल पिटले काल मी त्याला खूप.
आणि आम्ही चाललो शिवाई देवी मंदिराकडे. नॉर्मली लोक काय करतात, इकडनं सरळ जातात वर, तर शिवाई देवी मंदिराकडे तुम्ही आवर्जून जा इथे. आणि इथेच बघ किती छान दिसतंय, व्हेरी नाईस. मित्रांनो, शिवाई टेम्पलमध्ये आणि विशाल
थोडस आणखी
मंदिर खूप छान आहे.
तिकडे इकडे ह्या.
तर खूप छान असं मिस्टी फॉगी वेदर वर आहे अँड पाऊस पण आहे असं वाटतंय. स्नेहल, हो स्नेहल मॅडम,
हा, काय बोल ना.
भूक लागली का तुला?
नाही लागली अजून. जाऊ कलर खाऊ काहीतरी.
आला श्रीकांत. तर मित्रांनो, आज आम्ही यानंतर I think दाऱ्या घाटात जाऊ, नाही तर मग वडाच्या धरणावर जाऊ.
चला आता इथून जाऊयात आपण.
आता टाइम किती होतो त्यानुसार. लागलाय मेना दरवाजा.
ती बॅग दे बिअर दे.
का मित्रांनो, आम्ही थोडंसं वर आलोय सपाटीला.
विरोधाना
किती मस्त धुकं अँड
धुका अँड धुकं.
आणि निकिता बहिणींना खूप छान वाटलंय धुकं बघून. आणि ऋषाली बहिणींना मला नाही माहिती काय वाटलं, कसं वाटलंय,
खूप छान वाटलं मला, खूपच छान वाटलंय.
है ना?
हो, खूप मजा येते.
जनरेशन झेड ते आमच्यामधल्या. अँड पूजा वहिनींना पण घेतो मी आज. पूजा वहिनी, कसं वाटतं तुम्हाला?
ठेवून आले ते.
यार, हेच पाहिजे आम्हाला.
यही तो चाहिए था, यही चाहिए था.
काय ठेवून आलं?
काही नाही.
रेनकोट
हो.
कोणी ठेवलं? कोणी ठेवलं रेनकोट?
हा ना, मी ठेवला.
कोणी ठेवलं रेनकोट? गुड करू शकतो.
ए, चष्मा नाही, चष्मा नाही.
मित्रांनो, हे आंबारखाना आहे. इथे राशन ठेवलं जायचं किल्ल्यावरचं जे पण आहे. आता बरंच पडझड झाली आहे आणि इथे याचं दिलं पण आहे सगळं.
तयार करणार आहे.
काय बघा, तुम्हाला आंबारखाना दाखवतो मी आतमधनं. थोडंसं फील येतं की त्यावेळेस कसं करत असतील ना. हा श्रीकांत, आल्यावर एनर्जी व्हायबच वेगळी का रे? किती जणांचा इथे मृत्यू झाला असेल किंवा काय झालं असेल इथे? हा राशन त्याच्या
हे बंद करा म्हणा, हे जाख वगैरे तुमची.
आम्ही अंबारखाना. This is all the. या या इकडनं या. आपल्या शिवनेरीची खासियत आहे की शिवनेरी खूप असा मेंटेन किल्ला आहे आणि हे जे वॉशरूम आहे शिवनेरीवर, आत्तापर्यंत मी बघितलेल्या सगळ्या किल्ल्यांमध्ये असं स्वच्छतागृह फक्त इथेच आहे आपल्या शिवनेरी किल्ल्यावर. तर याचा आपल्याला गर्व आहे अँड मान आहे आणि खूप चांगला स्वच्छ इथे आहे सगळं. आणि इवन म्हणजे टॉयलेट एवढं स्वच्छ आहे. थोडंसं दोन शब्द सांगा आमच्या शिवनेरीचे स्वच्छतागृह जे मेंटेन ठेवलंय. असं किल्ला मेंटेन आहेच आहे आणि स्वच्छतागृह
नाही, सगळंच मेंटेन आहे. किल्ला अति मेंटेन आहे, छान प्रकारे मेंटेन करण्यात आलेला आहे.
एवढं मेंटेन कुठे बघितलं तुम्ही?
स्वच्छतागृह मी तर कुठं बघितलंच नव्हतं कोणत्या किल्ल्यावर वगैरे.
मॉल टाईप स्वच्छतागृह बनवलंय.
हो, छान.
काक्यात कळशीन गावाला वळसा.
बरोबर, तुझं बरोबर आहे.
बगल में छोरा और गांव में ढिंडोरा.
बरं झालं रायमिंग नाही केलं त्याने.
यस, हा काक्यात केळशी आणि गावाला वळशी.
गावाला वळसी दोन केळ घातले त्याला, त्यामुळे केळशी होते.
आधी मित्रांनो चुना जो बनवायचा हे सगळं मिक्स करून बनवायला जायचं आणि मग ते मिक्स करण्याचं होतं आणि त्याच्यामुळं कन्स्ट्रक्शन एवढं मजबूत व्हायचं जे वर्षानुवर्ष चालायचं.
थोडं पुढं चालायला तुम्हाला आहे 1.5-2 किलोमीटर असं सपाट किल्ल्यावर आल्यानंतर. आणि इथनं माझं गाव पण दिसतं. आपण कुठं थांबलो माहिती का तुम्हाला? दिसतंय का ते? तिथं थांबलोय आपण. थोडासा रोड पण थोडासा दगडांचा आहे, पण चांगला आहे, कम्फर्टेबल रोड आहे थोडासा.
तिथे गेलो सगळे
अँड विशाल खूपच या मोडमध्ये आलाय, फादर मोडमध्ये. तर लवकरच गुड न्यूज भेटेल आम्हाला असं वाटतंय.
फादर मोड मध्ये आलेलो आहे आणि मी सजेस्ट करणार की माझा मित्र पण फादर मोड मध्ये यावं.
लवकरच गुड न्यूज येणार आहे असं वाटतंय.
येऊ येऊ.
अँड आम्ही आता पोचलोच आहे ऑलमोस्ट शिवजन्मस्थानाकडे. आम्ही जाऊया हो अहिल्यानगरला.
त्यानिमित्ताने आम्ही त्याच्याकडे जाऊ भेट देण्यासाठी, बाळाला पण बघायला.
आणि आमचं
मी काय म्हणतो, नेक्स्ट नेक्स्ट येणार आहे तिकडं अजिंठ्याला, मला कॉल कर 2-3 दिवस
हो येस,
नेक्स्ट टू नेक्स्ट वीक म्हणजे कधी?
आधी कर बरं, म्हणजे माझी काही प्लॅन असेल मी ते कॅन्सल करेन मग. ठीक आहे,
नेक्स्ट टू नेक्स्ट वीक म्हणजे
ठीक आहे ठीक आहे.
चाललं ना?
कधी?
नेक्स्ट वीक
15-16ला येत तर बघा,
हा त्याच टायमाला जाणार आहे मी पण.
बघू जर मी असलो available will meet 100%.
So here we are. आणि आमचं नशीब एवढं चांगलं आहे की धुकं पण नाही, तर यांना व्ह्यूज पण चांगले येणार आहे. अँड हा हेच आहे, इथे पण एक मंदिर आहे, पण हे नका जाऊ, आपण तिकडे जाऊया चला.
हेच आहे ना,
नाही तर करा दर्शन वगैरे घ्या इथे. हे असं अरे आम्ही पोहोचलो आहे शिवनेरी किल्ल्यावर.
कसं?
छोटी मुलं असल्यामुळे थोडासा टाइम आम्हाला जास्त लागला. अदरवाईज तुमचा किल्ला मला वाटतं ऑलमोस्ट 3-3.5 तासात होऊन जाईल फिरून, आहे ना?
म्हणजे आपलं यायला आहे ना, तुम्हाला यायला जर मुलं असतील तुमच्याकडे, छोटी बाळ वगैरे असतील तर थोडं थांबत थांबत किंवा मग देवीचं दर्शन घेत तुम्हाला 2 तास लागतात जनरली, 2 ते 2.5 तास तुम्ही यायला लागेल.
हो हो हो.
आणि त्यानंतर माघारी जायला तेवढा वेळ लागणार नाही, कारण तुम्हाला वाटेत की थांबायचं नाही, मग उतरताना सरळ उतार आहे.
Yes yes
आणि जर फक्त बॅचलर्स असाल, म्हणजे तुमच्याबरोबर लहान बाळ वगैरे किंवा मुलं नसतील, तर मग तुम्ही 1.5 तासात, 1-1.25 तासात किल्ला चढू शकतात वरती. 1 तास मॅक्सिमम 1 तास लागेल तुम्हाला जरी थांबले तरी तुम्ही.
यस, बिलकुल. हो. आणि अजून एक सांगायचं, आधी स्टॉल वगैरे होते इथे, लिंबू पाणी वगैरे वर भेटायचं, पण आता सगळे स्टॉल वगैरे मला वाटतं खाली शिफ्ट झालेत, कारण वर मला काही दिसले नाही आज.
शिफ्ट नाही, आता महाराष्ट्र शासनाने एक GR काढलेला आहे की जेही गड किल्ले होते छत्रपती शिवाजी महाराजांचे, त्यांच्यावरची अतिक्रमणं हटवण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे सगळे स्टॉल खाली झालेले आहे.
अच्छा, हां, ओके,
हे प्रत्येक किल्ल्यावर झालेलं आहे, याच किल्ल्यावर नाही, सगळ्या किल्ल्यावर.
अच्छा, ओके ओके ओके, मला माहीत नव्हतं. Thanks for the information Shrikant. And हे बघा, हे आहे शिवजन्मस्थान पुढे जे आहे आपल्या, आपण तिथे जाणार आहे. आणि ते बरेच पडझड झाली आहे. तर शिवाजी महाराजा पदस्पर्शाने पावन झालेले हे किल्ला आणि ही भूमी, जेव्हा शिवाजी महाराज छोटे होते.
तर इथली व्हाईब्स
जाऊ ना नेक्स्ट टू नेक्स्ट वीक.
कसं वाटतंय?
एक दिवस लागतो पण हा.
खूप छान. धुकं वगैरे काहीच नाही.
मला एकाच गोष्टीची हे, तुम्ही सगळे बायका घेऊन आले, हे बाई यांनी बायका का नाही आणली?
धुकं नाही पण
बायको ह्यांची कुठे आहे?
भूक लागली.
कोणाची?
ह्यांची बायको. तुम्ही सगळे तुमच्या बायकांसोबत आले, ह्यांनी बायको नाही आणली.
काय मोकळा फिरतो, बायको कुठे, पोरग कुठे, पोर बायको कुठे? हा मोकळा मी उधळला चला.
कुछ तो दया, कुछ तो गडबड आहे.
काय झालंय?
दया, कुछ तो गडबड आहे.
आता काय करू आपण आहे ना, आता आपण एका ठिकाणी बसू आणि भेळ खाऊ.
तुम्हाला माहिती आहे का,
मग
इथेच झाला होता आमच्या शिवाजी महाराजांचा जन्म. छत्रपती शिवाजी महाराज की जय. चैतन्याचं वातावरण इथं आहे, कारण इथे एनर्जी एवढी पॉझिटिव्ह आहे. हे बघा इथे. आणि ज्यावेळेस शिवजयंती ज्यावेळेस असते त्यावेळेस इथे या पाळण्यामध्ये शिवाजी महाराजांचा जन्म होतो आणि इथे सेलिब्रेट केलं जातं.
मागे मुला, छोट्या मुलांनी मागे थांबा.
आणि इथे असं वर व्ह्यू आहे आणि पूर्णपणे इथनं जुन्नर शहर दिसतं.
किती दिसतं बघ ना, पूर्ण पार दिसतं.
बघा पूर्ण हा जुन्नर पूर्ण दिसतं यात इथनं. शिवजन्मस्थान जे की बघा समोर आहे, हे आम्ही एक्सप्लोर केले. आणि आता हे बघा बदामी टाकी आणि याच्या पुढेच कडेलोट आहे. थोडं गेल्यानंतर कडेलोटपासून पण व्ह्यू खूप छान आहे. आणि आता आम्ही तिकडे तर मग बघत राहा. आणि आम्ही पोचलो आहे मित्रांनो. कशी या तलवारीने आम्ही लढाई जिंकलोय आता. आणि या तलवारीने आम्ही लढाई खेळत होतो इथे. त्याचा व्हिडिओ दुसरीकडे लीक होणार आहे आमचा. आणि वृषाली वहिनींनी काही व्हिडिओ काढला नाही, एकच काढला. आणि थोड्याशा पडल्या या वृषाली वहिनी, थोड्याशा पडल्या दगडावरनं आणि त्यांची चप्पल पण खराब झाली आहे.
बूट
बूट का बूट त्यांचे तुटले. गणा साहेबांनी मला वाटतं फर्स्ट कॉपी आणली होती वाटतं.
म्हणावं लागणार आहे.
<laughs> आणि बघा गड, Yes
और एक लोन लेना पड़ेगा शूज के लिए.
No entry beyond this point. A no entry आहे बियॉन्ड this point. तुम्ही
बघा कडेलोट वाचा येतो वहिनी. मृत्यूदंडाची शिक्षा दिलेल्यांना कडेलोट करण्यासाठी वापरले जात असे. या अशा लोगों को ढकेला जाता था. और बघा माझी धर्मपत्नी ऑलरेडी इथं आली आहे.
इथं आम्ही नाही का,
शिव शिव नको.
हा यांनी हे होतं बरं का, खाज येते खाज.
तो हात कशाला लावते?
यांनी खाज येते पूर्ण अंगाला, आंघोळ करायला लागते ना तर खाज जात नाही. घुला बोलतात त्याला, घुला.
मग मागच वा.
याला याचं जर थोडं जर गेलं ना पूर्ण अंग फोडायचं या घुल्याने. याला घुला बोलतात बरं का मित्रांनो, घुला. मला खूप असे आंब्यावर चढवायचो ना मी बारीकपणी. आणि बघा आमचं सुंदर असं कॉलेज, छत्रपती SSC college.
इथं चान्स इथं कसं काय आलं तुला?
बघा ग्राउंड बघ रे आमचं कॉलेजचं. आणि बघा कडलोटपासून व्ह्यू.
अरे
हा मी बोललो, बोलायचीच माझी हे होती की व्यवस्थित पाय ठेवा, पडशाल, व्यवस्थित पाय आणि पडल्या.
पडले.
मी बोललो व्यवस्थित पाय ठेवा पडशाल, तर व्यवस्थित पाय पडले.
यावेळेस गॉगल नव्हता पण.
चांगले बुट.
ते असं मागच्या वेळी नाही का, इथून इथं आला होता.
I think मला वाटतं तुला प्रोसेसर अपडेट करावा लागेल आता.
बे, त्याच्यात
बुट घे आधी.
तिकडं नाही, इकडं नाही, तिकडं आहे का?
इथं पण आहेत.
मला आंघोळच करायला लागेल.
त्याला?
घुला घुला.
मागं वळ, लगेच वळ.
घुला.
अजून वळ. नसलं, अंगावर चढते. नाही नाही.
पासून
आमच्याकडे सुरवंट म्हणतात, सुरवंट.
आणि हा व्ह्यू.
आमच्याकडे सुरवंट म्हणतात त्याला, सुरवंट. सुरवंट म्हणतात.
आपल्याकडे काय म्हणतात रे?
नाही नाही, नसेल माहित ना, नाही मग सांगा ना.
नाही माहित.
आळ्या वेळा कशाला सांगताय?
बघा सगळे कडेलोटला जायला रस्ता किती छोटा होता. Yes yes yes, Dhoni and Shrikant की एंट्री. अँड अभि अभि हे कोण आहे मी ओळखत नाही यांना. आणि हे प्रमोद चिकणे आणि हे निकिता वहिनी.
ऋषालीला द्या पाणी बिणी भरून गेलं आपली.
आणि हे विशाल शेळके.
खराब होऊ धुवून टाक.
सगळ्यांनी आपलं आपलं चेक करून घे कोणाला.
काय यार तू पण अर्ध काढायला होती यार.
मोबाईल घेतला बाबा, मोबाईल.
आम्ही मस्तपैकी भेळ घेतली होती आणि भेळ आम्ही मस्तपैकी खात बसलोय. कशी भेळ? जुन्नरची चांगली भेळ आहे ही, स्पेशल भेळ. आणि स्नेहलने सांगितलं होतं घेण्यासाठी. स्पायसी घ्यायला पण होती एक स्नेहल, एक पॅकेट स्पायसीवाला.
स्पायसी आहे की ह्याच्यामध्ये?
बघा मित्रांनो, हे
इकडे फेकतो कशाला?
तुम्हाला काय वाटलं वेगळं हे काय माझ्या स्पीड नाव?
बायकोचा राग बघा मित्रांनो कसा असतो.
पत्रावळी द्यायला वेगळं.
आधी काय केलं होतं मित्रांनो, आम्ही 3 पत्रावळ्या घेतल्या, 4 आणि 4 कपल आहेत तर 4 भेळ टाकले होते आणि एकत्र खायचं होतं, तर आम्ही खातोय 3 कपल. आणि यांचा विषय असा झाला की जलेबी जी आमच्या वहिनींची खूप फेवरेट आहे, या भाऊंनी फेकून दिली ती खाली पडल्यामुळे, असा हा सांगतोय.
खाली पडलीच नाही ती.
हा
फेकूनच दिली.
फेकून दिल्यामुळे
मी बघितलं, मी बघितलं.
आणि
मुद्दाम फेकून दिली.
आणि नाही नाही, ती खाली पडली होती
मुद्दाम फेकून दिली.
नाही नाही, मुद्दाम फेकली, मला सांगितलं ना त्यानं.
माझ्यासमोर. आणि वहिनींनी मग लगेच असं केलं की पत्रवळी वेगळी द्या आणि याला वेगळी भेळ द्या, माझ्यासोबत नाही खायचं.
नाही नाही नाही, जिलेबीचा कडेलोट केला.
आता तुम्ही इथंच सॉल्व करा, एकमेकांना भेळ चारा
जिलेबीचे कडे लोट केला.
हा.
आणि सॉल्व करून टाका हे.
नको ती भेळ. सॉल्वच नाही करायचं मला.
नको ते प्रेम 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 आठवू नका हो तुम्ही.
नको ती भेळ. झालं माझं.
घे आणि त्यांना पण दे असं पास कर.
हा.
चला आता शिवनेरीवरनं परतीचा प्रवास मित्रांनो. अँड बघा परत कसं धुकं आलंय, किती वेदर चेंज होत आहे. आज आहे किती सप्टेंबर आहे आज? 6, 5 सप्टेंबर. 5 सप्टेंबरची कंडिशन तुम्ही बघा. मी हा इथं दाखवलं होतं बघा, ते तळ आहे, तिथं जायचं आपल्याला.
नंतर गरम वाटलं ना आणि मागे तिकडे थंड थंड होतं, मग म्हटलं आता इथं थोडस गरम वाटतंय. म्हणे साईडनी आता हॉट मुलगी गेली ना, त्याच्यामुळे गरम फील.
बघितलं का? आता वर्ल्ड वॉर 3ला कोणी रोखू शकत नाही. आता स्वतः ट्रम्प जरी आला नाही तर आणि बोलला ना stop stop Nikita, then also Nikita will not stop now.
आपल्याकडे ब्रह्मास्त्र आहे पण.
ट्रम्पला शोधवून टाक.
मित्रांनो आम्ही खूप कमी वेळात खाली उतरलो आहे आणि अशा प्रकारे शिवनेरी किल्ल्याचा आमचा जो सफर आहे तो खूप छान झाला.
डर का छत्री उघडू का?
थोडा थोडा पाऊस लागला बुरबुर, पण it's ओके.
उचलून घेऊ का? जिलेबी दे.
तुम्हाला समोसे काय लागले असतात पहिले? पहिले समोसे घ्या.
नाही वडापाव वडापाव पहिल्यांदा.